मित्रांनो, अनेक जणांचा असा गैरसमज झालेला होता की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागची गर्दी ओसरलेली आहे आणि त्यांचा हा गैरसमज दूर करणारा कालचा दिवस होता. काल लाखो मराठ्यांनी अंतरवाली सराटीमध्ये येऊन दाखवून दिलं की आजही नव्वद पंच्याण्णव टक्के मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे अगदी ठामपणे उभा आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील केवळ नाव नसून मनोज जरांगे पाटील एक ब्रँड आहेत, लक्षात ठेवा. मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाज म्हणजे मनोज जरांगे पाटील. मराठा समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक आहेत. भारतीय जनता पार्टीवाले मराठे, काँग्रेसवाले मराठे, राष्ट्रवादीवाले मराठे किंवा ठाकरे गटावाले मराठे किंवा अन्य शिंदे गटावाले मराठे. लक्षात ठेवा, पुरोगामी मराठे, प्रतिगामी मराठे, हिंदुत्ववादी मराठे, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारे मराठे, या सर्व पक्षांच्या विचारधारेच्या वेगवेगळ्या सर्व मराठ्यांना एकत्रित करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी यशस्वीपणे करून दाखवलेलं आहे. आता मराठा समाज एक येत नाही. मराठा समाजासमोरची आव्हानं काय आहे हे मी अनेकदा सांगत आलेलो आहे. पुढं अत्यंत महत्वाचे तीन विषय सांगणार आहे. मित्रांनो, विषय लक्षात घ्या. कोणत्याही राज्यामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये यादव जर पाहिले तर अकरा टक्के यादव आहेत. गुजरातमध्ये पाटीदार जर पाहिले तर बारा ते सोळा पर्सेंट पाटीदार आहेत, जास्तीत जास्त एटीन पर्सेंट पाटीदार आहेत. रेड्डी, कोणत्याही कुर्मी समाज पहा, कोणताही समाज कोणत्याही राज्यामध्ये जाऊन पहा, एक पंजाबमध्ये शीख वगैरे जर सोडलं तर भारतातील कोणत्याही राज्यामध्ये त्यांच्या राज्यामध्ये सर्वात मोठा असणारा गट हा पंधरा सोळा सतरा अठरा टक्केपेक्षा जास्त नाही. परंतु महाराष्ट्र एक असा अपवाद आहे जिथे मराठ्यांची संख्या पस्तीस टक्केपेक्षा जास्त आहे. आणि असं असताना सुद्धा मराठ्यांच्या हातामध्ये सत्ता नाही, मराठ्यांच्या हातामध्ये काहीच नाही. असं असताना सुद्धा मराठा समाज हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये गुलाम झालेला आहे. आता हे वरवर दिसणारे मराठा समाजाचे नेते एकनाथ शिंदे असतील किंवा पवार असतील किंवा अन्य कोणतेही असतील किंवा सर्वसामान्य आमदार खासदार असतील, हे पक्षापुढे एवढे लाचार आहेत, एवढे लाचार आहेत, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या समोर एवढे लाचार झालेले आहेत की अगदी देवेंद्र फडणवीस यांनी जर सांगितलं की त्यांची चप्पल उचला आणि डोक्यावर ठेवा आणि चाला, तरी सुद्धा हे त्याला मागं पुढं पाहणार नाहीत. एवढे लाचार नेते हे झालेले आहेत. आणि हे मी केवळ मराठा नेत्याबद्दल बोलत नाही, तर ओबीसी नेत्यांची सुद्धा हीच हालत आहे. वरवर लक्षात ठेवा, काही ओबीसी फडणवीस यांना केवळ याच्यामुळे सपोर्ट करतात की त्यांना असं वाटतं की फडणवीसने मराठ्यांचं वर्चस्व मोडीत काढलेलं आहे, परंतु हा त्यांचा शुद्ध गैरसमज आहे. एकतर मराठ्यांचं वर्चस्व या महाराष्ट्रामध्ये कधीच नव्हतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते म्हणजे काही मराठ्यांचं वर्चस्व नव्हतं, किंवा अन्य कोणताही एखादा मंत्री, आमदार, खासदार, मंत्री मुख्यमंत्री झाला म्हणून मराठ्यांचं वर्चस्व कधीही स्थापन झालेलं नाही या महाराष्ट्रामध्ये, आणि याला कारणीभूत मराठा समाजच आहे. मराठा समाज जरी मोठा असला तरी वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला गेलेला आहे आणि यांचे आपापसामध्ये एवढे मतभेद आहेत, एवढे भांडणं आहेत. गाव लेवलवर जर पाहिलं तर मी ज्या गावामध्ये राहतो ते मराठा बहुल असणारं गाव आहे, परंतु एवढे एकमेकांच्या विरोधामध्ये आता वरवर सगळेच मनोज जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, परंतु राजकीय दृष्ट्या एवढे एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत की विचारायची सोय नाही आणि या चित्रामध्ये कसलाही बदल झालेला नाही. त्यामुळे मराठा समाज वरवरून जरी एकत्र झालेला असला तरी आतून एकत्र झालेला नाही. एकमेकाबद्दलची असूया, एकमेकाबद्दलचे वाद, एकमेकांना दुश्मन समजण्याची भावना, एकमेकासोबतचे भांडणं अजिबात मिटलेले नाहीत. ही जरी मानवी विकृती असली, लक्षात ठेवा, ही जरी मानवी विकृती असली तरी सुद्धा या विकृतीवर मात करता आलेली नाही, हे मराठा समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे. आजही मराठा समाजाचे अनेक मराठ्यांचे एकमेकांचे बांधावरून, शेतावरून, जाग्यावरून, शेजाऱ्यावरून भांडणं आहेत आणि हे संपलेलं नाही. याच्यामध्ये कुठेही कसलाही बदल झालेला नाही. आणि खास करून गाव लेवलवर ग्रामपंचायतचा जर विचार केला तर न सांगितलेलं बरं, एवढं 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 किळसवाणं राजकारण झालेलं आहे आणि या राजकारणामध्ये मराठा समाज पूर्णपणे गुरफटून गेलेला आहे आणि एकमेकांचा दुश्मन झालेला आहे. यामध्येही कसलाही बदल झालेला नाही. आता मित्रांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. आपण महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आपल्या महाराष्ट्राची, परंतु आजपर्यंत या महाराष्ट्राच्या राजधानीवर मराठ्यांचं वर्चस्व स्थापन झालेलं नाही. खऱ्या अर्थाने जे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं ते काही केवळ मराठ्यांचं नव्हतं. मराठा म्हणजे सर्व अठरा पगड जाती, त्यामध्ये ओबीसी आले, दलित आले, एस सी एस टी सगळेच आले. स्वराज्याचं जे ब्रीद वाक्य होतं लक्षात ठेवा, तेथे भेदाभेद नव्हता, जातीला थारा नव्हता, समता होती. आणि असं स्वराज्य, त्या पद्धतीचं स्वराज्य आतापर्यंत नंतर निर्माण झालेलं नाही. आणि आज आपण लोकशाही प्रधान व्यवस्थेमध्ये असताना जर आपण या बाबतीत पूर्णपणे अपयशी झालेलो आहोत आणि आज थोडंफार वर्चस्व जे होतं मराठा समाजाचं, मराठा म्हणजे येथे लक्षात ठेवा, मी येथे अठरा पगड जाती बोलत आहे, विथ प्रदेशवाचक शब्द म्हणून बोलत आहे, सर्वांना सामावून घेणारा समाज म्हणून घेत आहे, सर्वांचा मोठा भाऊ या नात्याने बोलत आहे. मराठा समाजाचं जे काही थोडंफार वर्चस्व होतं हे वर्चस्व भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे रसातळाला नेऊन घातलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणून काही हरकत नाही. पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी तर देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत केलं होतं. उलट पुरुषोत्तम खेडेकर साहेब म्हटले होते की एखादा नॉन मराठा मुख्यमंत्री होणं आवश्यक आहे, परंतु त्या जागेवर जर एकनाथ खडसेंसारखे मुख्यमंत्री झाले असते किंवा अन्य कोणताही ओबीसी नेता, दलित नेता जरी मुख्यमंत्री झाला असता किंवा नितीन गडकरी यांच्यासारखा एखादा ब्राह्मण नेता जरी मुख्यमंत्री झाला असता तरी सुद्धा काही हरकत नव्हती. ते राज्य हे मराठ्यांचंच, ओबीसींचंच, दलितांचंच असतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी सर्व परिमाण मोडून काढलेले आहेत. लोकशाही, संविधान वगैरे सगळ्या गोष्टी गुंडाळून ठेवलेली आहे. नैतिकता नावाची कोणतीच गोष्ट शिल्लक ठेवलेली नाही. आणि अशामध्ये मराठा समाजाने विचार करणं गरजेचं आहे. तुमची एवढी संख्या असून उपयोग काय आहे जर तुम्ही राजसत्ता ताब्यामध्ये घेऊ शकत नसाल आणि या महाराष्ट्राची जी बिघडलेली घडी आहे ती जर व्यवस्थित बसवू शकत नसाल तर तुमच्या या एकत्र येण्याचा काय फायदा आहे? हा विचार मराठा समाजाने राजकीय दृष्ट्या करणं गरजेचं आहे. आणि जर नाही केला तर येणारा काळ तुम्हाला कधीही माफ करणार नाही, कारण इतिहास कधीही कोणालाही माफ करत नसतो. महाराष्ट्राचं प्रचंड प्रचंड वाटुळं झालेलं आहे आणि ते कदापिही भरून निघणार नाही. दुसरा विषय आहे मित्रांनो मनोज जरांगे पाटलांचा. मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने मराठा समाज एकत्र आला. हगवण्याच्या निमित्ताने लग्नाच्या खर्चाच्या ज्या चर्चा झाल्या त्या चर्चा पुढे पूर्णपणे स्टॉप झालेल्या आहेत. मराठा समाज अशा वेगवेगळ्या कार्यक्रमावर, लग्न वगैरे अशा अनेक कार्यक्रमावर प्रचंड खर्च करतो आणि खास करून मराठा समाजामध्ये पाच दहा टक्के असणारा जो श्रीमंत मराठा आहे त्याच्यामुळे गरीब मराठ्याचं मरण येत आहे आणि यावरची चर्चा थांबता कामा नये, याची सुद्धा अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. याचा सुद्धा मराठा समाजाने विचार करणं गरजेचं आहे. अवाढव्य खर्च, कशाच्याही नावाखाली अवाढव्य खर्च जो होत आहे त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. या बाबींचाही मराठा समाजाने विचार करणं गरजेचं आहे. आणि तिसरा विषय आहे मित्रांनो अस्मितेचा. अस्मितेचा छत्रपती शिवाजी महाराज आपली अस्मिता आहेत, संबंध महाराष्ट्राची अस्मिता आहेत.
शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी, साधू संत हे सगळे महामानव आपली अस्मिता आहेत आणि ही अस्मिता जपण्याचं काम मराठा समाजाने करणं गरजेचं आहे आणि ते पाहिजे तेवढ्या प्रमाणात होत नाही. मी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून यावर बोललेलो आहे, वेगळं असं यावर परत काही बोलणार नाही. तुमच्या लक्षात आलं असेलच. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.